श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार पंचवीसमध्ये घटस्थापना ही बावीस सप्टेंबर रोजी केली जाणार आहे. घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तो शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना या मुहूर्तावर घटस्थापना करणं शक्य नाही त्यांच्यासाठी दुसरा शुभ मुहूर्त हा दुपारी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तावर तुम्ही घटस्थापना करू शकतात. ज्यांना या मुहूर्तावर घटस्थापना करणं शक्य नाही त्यांनी संपूर्ण दिवसभरात केव्हाही घटस्थापना केली तरी चालेल, कारण हा संपूर्ण दिवस घटस्थापनेचा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कशी करावी अगदी पारंपरिक पद्धतीने सर्वसामान्य व्यक्ती करू शकेल अशी आणि सर्वसामान्याच्या घरात याच पद्धतीने घटस्थापना केली जाते. घटस्थापना करताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, घट कसा भरायचा, अखंड दिवा कसा लावायचा, संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि तुमची कुलदेवी कोणती आहे तिचं नाव देखील तुम्ही लिहायला विसरू नका. बावीस सप्टेंबरच्या दिवशी आपल्याला घटस्थापना करायची आहे. घटस्थापना आपण करताना घट भरगच्च येण्यासाठी, दाटसर हिरवागार राहण्यासाठी, धान्य कुजू नये किंवा सडू नये, धान्याला वास येऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यावी याविषयीचा याविषयीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात आणि त्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करताना धान्य हे वापरू शकतात. आता घटस्थापनेच्या दिवशी आपण घटस्थापना दिलेल्या शुभ मुहूर्तावर करू शकतो किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्ही घटस्थापना केली तरी चालेल. घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपण घरातलं अगोदरच सर्व साफसफाई केलेली असते. त्या दिवशी सकाळी सुचिरभूत व्हायचं आहे. घराच्या बाहेर सडा रांगोळी घाला, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. आपल्या घरातील देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. देवपूजा करताना सर्व देवांना या दिवशी पंचामृताने अंघोळ घालायची असते आणि देव हे विड्याच्या पानावर मांडायचे असतात. याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ हा सेपरेट केला जाईल, तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर घटस्थापना करण्यासाठी आपल्याला अतिशय महत्त्वाच्या वस्तू म्हणजे ती म्हणजे माती लागणार आहे आणि दुसरं म्हणजे धान्य लागणार आहे. आता माती घेताना ही नेहमी रवाळ माती घ्यायची आहे. भुसभुशीत माती आपल्याला ही घटस्थापनेसाठी वापरायची आहे.
चिकट चिकन माती चुकूनही घटस्थापनेसाठी वापरू नका. जी चिकट माती असते, चिकन माती असते, बारीक माती असते, यामध्ये घट चांगला उगवल्या जात नाही, कारण यामध्ये ऑक्सिजन हवा जाण्यासाठी जागा नसते. माती घेताना ही भुसभुशीत असावी. तुम्ही शेतातली माती घेऊ शकतात, ज्याला वावडी आपण म्हणतो ती घेऊ शकतात. जर का चिकन माती असेल तर यामध्ये तुम्हाला थोडीशी वाळू, बारीक वाळू मिक्स करायची आहे. आणि आणि घट बसवण्यासाठी तुम्हाला एक पत्रवळी किंवा टोपली काही ठिकाणी घेतली जाते, काही ठिकाणी पाटी वापरली जाते. तर या पद्धतीची टोपली, पत्रवळी तुम्हाला वापरायची आहे, जेणेकरून यामधून पाण्याचा पाझर होईल आणि आपलं धान्य कुजणार नाही किंवा सडणार नाही. घटस्थापना कुठे करावी? जर का तुमचं देवघर मोठं असेल तर तुम्ही घटस्थापना तुमच्या देवघराच्या समोर करू शकतात या पद्धतीने, किंवा मग तुम्ही देवघराच्या बाजूला किंवा देवघराच्या पुढे एका बाजूला चौरंग मांडून त्यावर देखील तुम्ही घटस्थापना केली तरी चालेल. या ठिकाणी मी देवघराच्या समोर एक पाट मांडून त्यावर आपल्याला स्वच्छ नवीन लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर मी घटस्थापना करत आहे. सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो, परंतु तोपर्यंत आपण एक छोटा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याची आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. मराठीत तुम्ही छोटे छोटे मंत्र म्हणू शकतात. हे दीपदेवता, मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, फूल अर्पण करत आहे. माझी पूजा होईपर्यंत तुम्ही असंच अखंड तेवत राहावं. त्यानंतर बघा, आता या ठिकाणी मी देवघरात दिवा लावलेला असल्यामुळे इथे मी दुसरा दिवा लावलेला नाही. मी सगळ्यात शेवटी अखंड दिवा हा लावून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची असते. जोड नागलीच्या विड्याच्या दोन पानांवर थोडेसे तांदूळ ठेवून यावर आपल्याला गणपतीचं स्वरूप म्हणून एक सुपारी घ्यायची आहे आणि त्याची गणपती बाप्पा म्हणून स्थापना करायची आहे. सुपारीला सर्वात अगोदर तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना ओम गण गणपते नमः नामस्मरण करत तुम्ही अभिषेक घाला. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून गणपती बाप्पांची पूजा करा आणि असेच छोटे छोटे मंत्र म्हणा. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे, अक्षदा अर्पण करत आहे, फूल अर्पण करत आहे. आमची ही पूजा तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून द्या. त्यानंतर आपल्याला तुमच्याकडे जर का देवीचा फोटो असेल, तुम्ही जर का पूजा वेगळी मांडली असेल तर तुम्ही देवीचा फोटो चौरंगावर पाठीमागे थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर स्वच्छ पुसून ठेवायचा आहे. किंवा तुमच्याकडे फोटो नसेल, तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल.
टाक असेल तर टाकाला, मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला पाण्याने पंचामृताने एका तामणात अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर दोन जोड विड्याच्या नागवेलीच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून तुम्हाला हा टाक ठेवायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे. टाक असेल तर टाक ठेवताना तो आपल्याला उभा ठेवायचा आहे, झोपलेल्या स्वरूपात ठेवायचा नाही. बघा, बरेच जण चुका करतात. टाक हा आपल्याला उभ्या स्वरूपात ठेवायचा आहे. जर का तुमच्या टाकाला मागे वटकण नसेल तर तुम्ही एखादं फूल किंवा एखादी सुपारी किंवा एखादं फूल ठेवून तुम्ही हा टाक उभा करू शकतात. यानंतर आपल्याला त्या टाकाला किंवा फोटोला किंवा मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घट भरायला घ्यायचा आहे. घट भरायला घेताना आपल्याला माती बघा या पद्धतीची भुरभुरीत माती घ्यायची आहे. माती आपल्याला चिकट वापरायची नाही. त्यानंतर तुम्ही घट भरण्यासाठी एक मोठं ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये पत्रवळी टाकायची आहे. पत्रवळी असेल तर याचा प्लॅस्टिकचा कागद काढून घ्या. तुमची जर तुमच्याकडे जर का टोपली असेल तर तुम्ही टोपलीमध्ये घट भरा. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही घट भरण्यासाठी वस्तू वापरू शकतात. आता या ठिकाणी मी टोप पत्रवळी घेतलेली आहे. याच्या खाली एक ताट घेतलेला आहे. आपल्याला मातीचा थर खाली सरळ लावून घ्यायचा आहे. बघा, काही ठिकाणी पूर्ण मातीचा थर लावून धान्य टाकून मग यावर काळा घट मांडला जातो. यामुळे होतं काय, घटाखाली असलेलं धान्य फुगल्यावर हा घट वाकडा होतो, तिरका होतो. त्यासाठी आपल्याला थोडीशी माती पेरून घेतल्यानंतर सरळ केल्यानंतर मध्ये थोडासा खड्डा करून घट आपल्याला अगोदर ठेवून घ्यायचा आहे. घटामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं. घट आणल्यानंतर अगोदर तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, या घटाला या पद्धतीचा नाडा भेटतो. हा नाडा आपल्याला डबल करून बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर या काळ्या घटावर आपल्याला पाठीमागून एक स्वस्तिक, पुढून पाच कुंकवाचे बोटं उमटवून घ्यायचे आहे. कुंकू आणि हळद आपल्याला लावून घ्यायचं आहे. घटाच्या वरतून देखील आपल्याला थोडं थोडं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता घटामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं हळदी कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल, ह्या सर्व वस्तू आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. घट आणल्यानंतर अगोदर तो आपल्याला पाण्यातनं भिजवून घ्यायचा आहे. काही वेळेला घट भिजवलेला नसल्यामुळे आपण यामध्ये जे पाणी टाकतो ते हा घट सगळं पाणी शोषून घेतो. यासाठी हा मातीचा घट अगोदर आणल्यानंतर थोडासा पाण्यात भिजवून घ्या, त्याला ओलं करून तुम्हाला घ्यायचं आहे.
हळदी कुंकवाचे बोटं उमटवल्यानंतर आपल्याला या ठिकाणी धान्य पेरायचं आहे. तुम्ही खाली एक लेअर धान्याची टाकून घ्या, त्यावर पुन्हा थोडीशी माती पेरून पुन्हा तुम्हाला थोडंसं वरती धान्य एकसारखं एका लाईनीत पसरवून टाकायचं आहे. धान्य घेताना आपण बाजारातनं जी पुडी आणतो नुसती ती पुडी न टाकता आपल्याला आपल्या घरातील काही धान्य घ्यायचं आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारचा गहू घ्यायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या घरातनंच पाच किंवा सात किंवा नऊ प्रकारचे कडधान्य हे घेऊ शकतात. बाहेरून जे पाकिट आपण आणतो त्या पाकिटामध्ये धान्य हे खराब असतं, काही वेळेला बारीक असतं, काही वेळेला, त्यामुळे धान्य लवकर उगवत नाही. खराब धान्य हे पटकन उगवत नाही, त्यामुळे घट आपला चांगला उगवला जात नाही. तर बघा, यामध्ये आपल्याला पाच नागलीचे पानं किंवा आंब्याची पानं टाकून घ्यायची आहे आणि यावर एक नारळ आपल्याला तो ठेवायचा आहे. नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही नेहमी वरच्या दिशेला येईल या पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपण पूजेचं साहित्य घरी आणतो त्यावेळेस आपल्याला ह्या पूजेच्या साहित्यावर पाणी, शुद्ध पाणी किंवा गुलाब पाणी आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. कारण बाहेरून आपण जेव्हा सामान आणतो त्यावेळेस त्यांना अनेक प्रकारचे हात लागलेले असतात किंवा ते अनेक प्रकारे हाताळल्या गेलेलं सामान असतं. यासाठी घरी आल्यावर आपल्याला गुलाब पाणी शिंपडून ते शुद्धीकरण करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी गहू घेतलेले आहे. बघा, हे गहू आपल्याला दोन ते तीन तास अगोदर पाण्यात भिजत ठेवायचे आहे किंवा तुम्ही सकाळी उठल्यावर अंघोळ करून झाल्यावर गहू पाण्यात भिजत ठेवू शकतात. धान्य घेताना किंवा गहू घेताना आपल्याला हे धान्य किंवा गहू पाण्यात भिजत घालायचे आहे आणि वर जे धान्य खराब झालेलं धान्य तरंगतं हे धान्य आपल्याला काढून टाकायचं आहे. खाली बसलेलं धान्य हे नेहमी चांगल्या क्वालिटीचं असतं आणि त्यामुळे धान्य देखील आपलं चांगल्या पद्धतीने उगवतं. तर या ठिकाणी मी बाहेरून आणलेले पाकीट ते धान्य देखील थोडं थोडं करून टाकलेलं आहे आणि घरातील गहू देखील आपण या ठिकाणी वापरलेले आहे. सर्व धान्य तुम्हाला एकसारखं हाताने पसरवून घ्यायचं आहे. ज्यावेळेस ज्या ठिकाणी धान्य पडणार नाही त्या ठिकाणी तुमचं धान्य उगवणारच नाही, यासाठी धान्य एकसारखं तुम्हाला सर्वीकडनं पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला अति खूप धान्य देखील टाकायचं नाही, सर्व बाजूनी मातीवर एकसारखी लेअर तयार होईल या पद्धतीने आपल्याला धान्य टाकायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला त्यावर थोडीशी माती भुरभुरून घ्यायची आहे. अगदी धान्य मातीच्या सगळ्यात खाली देखील टाकायचं नाही, याने देखील आपलं धान्य लवकर उगवत नाही. वर धान्य असल्यामुळे ते लवकर उगवतं, लवकर फुगतं आणि त्यातनं कोंब देखील लवकर बाहेर पडतो. धान्य जर का जास्त खाली टाकलं तर ते कुजण्याची भीती असते, सडण्याची भीती असते. त्यामुळे धान्य टाकताना हे जेवढं वर टाकता येईल तेवढं वर तुम्हाला टाकायचं आहे. घट आपण भरून घेतल्यानंतर ज्या ठिकाणी घटस्थापना करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर आपल्याला हा घट ठेवायचा आहे. बघा, तुम्ही घट खाली भरून घेतल्यानंतर वर मांडू शकतात किंवा अगोदरच तुम्ही वर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्ही घट भर भरला तरी चालेल.
या ठिकाणी घट मी या ठिकाणी ठेवून घेतलेला आहे. तुम्ही देखील याच पद्धतीने घट ठेवून घ्या. एकदा घट ठेवल्यानंतर तो पुन्हा आपल्याला हलवता येत नाही. नऊ दिवस घट हलवायचा नसतो, त्यामुळे घट ठेवतानाच तुम्ही सुरुवातीला तो व्यवस्थित अशा ठिकाणी ठेवा की तुमचा धक्का त्याला लागणार नाही किंवा सारखा सारखा घट हलवायची गरज पडणार नाही. यानंतर आपल्याला ह्या कलशातील नारळाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं. कलशाची देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा पुन्हा लावून पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला या दिवशी आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करत घटस्थापनाही करायची आहे. बघा, घटाला मी हळदी कुंकू अक्षदा अर्पण केलं, फूल अर्पण केले. छोटे छोटे मंत्र तुम्ही मराठीत म्हणू शकतात किंवा तुमच्याकडे पुस्तक असेल तर संस्कृत मंत्र देखील तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर घटातील धान्याला आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना ते नेहमी ग्लासने पेल्याने डायरेक्ट ओतायचं नाही, तर आपल्याला हाताने थोडं थोडं पाणी करत हे सर्व बाजूनी पाणी घालायचं आहे. माती भिजेल इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे. काही ठिकाणी माती भिजणार नाही असं पाणी घालतात, त्यामुळे धान्य भिजत नाही आणि त्यातून लवकर अंकुर हा बाहेर पडत नाही. त्याचप्रमाणे पाणी घालताना काही ठिकाणी एवढं पाणी वततात की त्या पाण्याचा पार चिखल होतो, त्यातील धान्य पार सडून जातं, कुजतं आणि धान्य चांगलं उगवलं जात नाही. पाणी टाकताना बेतानी पाणी आपल्याला वापरायचं आहे. यानंतर आपल्याला या ठिकाणी पाच फळं ठेवून घ्यायची आहे. तुम्ही पाच फळं ठेवा किंवा एक फळ ठेवलं तरी चालेल. या ठिकाणी मी केळी ठेवलेली आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी घटाला नागवेलीच्या पानांची माळ असते, तर या पद्धतीने आपल्याला पहिल्या दिवशी या कलाव्याच्या धाग्यामध्ये या लाल पिवळ्या नाड्यामध्ये आपल्याला पाच, सात किंवा नऊ नागलीची पानं बांधून घ्यायची आहे आणि ती या पद्धतीने घटावर सोडून वर एका खुंटीला आपल्याला हा दोरा बांधून घ्यायचा आहे. रोज या पद्धतीने वेगळी वेगळी माळ आपल्याला घटाला घालायची असते. रोज पाणी घालताना देखील आपल्याला पाण्याची गरज असेल तरच थोडंसं पाणी हाताने घटाला घालायचं आहे, नाहीतर पाणी न घालता थोडंसं पाणी फक्त घटाला शिंपडलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर या ठिकाणी मी खडीसाखर घेतलेली आहे. पाण्याने भरीव चौकोन काढून यावर खडीसाखरेची वाटी ठेवलेली आहे आणि आपल्याला याला तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. पहा, व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, परंतु संपूर्ण माहिती असल्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला लाल फूल असेल तर लाल फूल अर्पण करायचं आहे. या नवरात्रीमध्ये लाल फुलाला अतिशय महत्त्व असतं आणि देवीला लाल फूल अतिशय प्रिय असल्यामुळे आवर्जून आपण लाल फूल अर्पण करायचं आहे. आता संपूर्ण घटस्थापना झाल्यानंतर आपल्याला अखंड दिवा हा लावायचा असतो.
हा अखंड दिवा पहिल्या दिवशी लावल्यानंतर नऊ दिवस तो आपल्याला दिवस आणि रात्र अखंड तेवत ठेवायचा असतो. त्यासाठी आपल्याला या पद्धतीचा लांब कापूस घ्यायचा आहे आणि याची आपल्याला लांब वात बनवायची आहे. वात घेताना ती नेहमी जोड वात घ्यायची आहे किंवा तुम्ही दुकानातनं लांब अखंड वात विकत मिळते ती तुम्ही आणून वापरली तरी चालणार आहे. तर घरी या पद्धतीने मी कापसाची वात बनवून घेतलेली आहे आणि ही वात आपल्याला थोडी मोठी घ्यायची आहे, जेणेकरून वातमध्ये संपणार नाही आणि आपला दिवा हा विझणार नाही. अखंड दिवा पहिल्या दिवशी लावल्यानंतर तो नऊ दिवस विझणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची असते. आणि हा दिवा एकदा लावल्यानंतर पुन्हा पुन्हा आपल्याला तो हलवायचा नसतो, तो देखील अखंड तसाच नऊ दिवस आपल्याला ठेवायचा आहे. या पद्धतीने कापसाची वात वळून घ्यायची आहे आणि ही वात तुम्हाला एखाद्या काडीला गुंडाळून घ्यायची आहे. पहा, या पद्धतीने वात मी करून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला दिवा लावण्यासाठी हा मोठ्या आकाराचा दिवा घ्यायचा आहे. मग तुमच्याकडे जो दिवा असेल तो दिवा तुम्ही घ्या किंवा अखंड दिवा तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही अखंड दिवा घेतला तरी चालेल. या ठिकाणी थोडेसे तांदूळ, अखंड तांदूळ टाकून घ्यायचे आहे. या तांदळाची तुम्हाला एक रास करायची आहे किंवा स्वस्तिक बनवायचा आहे किंवा तुम्ही अष्टदल बनवलं तरी चालेल. या ठिकाणी अष्टदल बनवून घेतलेला आहे आणि या अष्टदलवर आपल्याला थोडेसे हळदी कुंकू टाकून यावर आपल्याला अखंड दिवा हा ठेवायचा आहे. अखंड दिवा ठेवल्यानंतर त्यात तेल वात घातल्यानंतर तो प्रज्वलित केल्यानंतर त्याची देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा आणि फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. तांदळावर आपल्याला दिवा ठेवण्यासाठी एक छोटी प्लेट ठेवायची आहे, म्हणजे दिव्याचं तेल ह्या प्लेटमध्ये सांडेल. त्यानंतर या ठिकाणी मी या पद्धतीचा पसरट असा दिवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो दिवा असेल किंवा ज्या दिवे दिवा घेण्याची पद्धत असेल तसा तुम्ही दिवा हा घेऊ शकतात. आता हा दिवा असा आहे की या दिव्यामध्ये दोन दोन तीन तीन दिवस तेल बघण्याची गरज पडत नाही. दिवा ठेवल्यानंतर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याची देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. हे दीपदेवता मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे. हे दीपदेवता मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. हे दीपदेवता मी तुमची पूजा करत आहे. तुम्ही असंच अखंड तेवत राहावं. तुम्ही ह्या नऊ दिवसात घटस्थापनेत अखंड नऊ दिवस तेवत राहावं ही मी तुम्हाला प्रार्थना करत आहे, असं म्हणून आपल्याला ह्या दिव्याची देखील पूजा करून घ्यायची आहे.
पूजेची संपूर्ण मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला धूप लावून घ्यायचा आहे. संपूर्ण पूजेवरून धूप ओवाळून घ्यायचा आहे. दीप आपल्याला संपूर्ण पूजेवरून ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला त्यानंतर घटाची आरती म्हणायची आहे. गणपती बाप्पांची आरती म्हणा, घटाची आरती म्हणा, या पद्धतीने घटस्थापना करायची आहे. घटस्थापना केल्यानंतर आपल्याला सकाळ संध्याकाळ नऊ दिवस रोज घटाची आरती म्हणायची आहे. पाणी घालताना पाणी बघूनच आपल्याला घटाला पाणी घालायचं आहे, तरच आपला घट छान भरगच्च उगवेल. तुम्ही घरात जो पण काही फराळचा स्वयंपाक बनवणार आहात त्याचा तुम्ही रोज देवीला नैवेद्य दाखवू शकतात. या नवरात्रात तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात, चंडिका कवच वाचू शकतात, त्याचप्रमाणे दुर्गा कवच याचं पठण करू शकतात. म्हणजे आपल्या कुलदेवीच्या ज्या काही सेवा आहेत या सेवा तुम्ही जास्तीत जास्त या नवरात्रीमध्ये करायच्या आहेत.